जालना शहरामध्ये एक नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. कारण की जालना शहरामध्ये राहणाऱ्या एका नराधम बापानं स्वतःच्या मुलीला मोबाईलमध्ये नको तसे व्हिडिओ दाखवून स्वतःच्या मुलीबरोबरच नको ते कृत्य केलेलं आहे आणि नको ते कृत्य करून तिला धमकीसुद्धा दिलेली आहे. जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची माहिती समोर आली तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता जालना शहरामधून एक नात्याला काळीमा फासणारी आणि जालना शहराला हादरवणारी एक घटना समोर आली आहे. कारण की जालना शहरातील जुना मोंढा परिसरामध्ये असणाऱ्या एका घरामध्ये राहणाऱ्या एका नराधम बापानं त्याच्याच अल्पवयीन मुलीबरोबर नको ते कृत्य केलेलं आहे आणि तिला मोबाईलमध्ये नको तसे व्हिडिओ दाखवून तिच्यावर जबरदस्ती केलेली आहे. जेव्हा घरामध्ये तिच्या आई नसायची त्या मुलीची, तेव्हा तो बाप त्या मुलीला मोबाईलमध्ये नको तसे व्हिडिओ दाखवायचा आणि घरामध्ये कोणी नसल्याचा फायदा घेऊन त्या मुलीबरोबर नको ते कृत्य करायचा. जेव्हा ती मुलगी या संपूर्ण प्रकरणाला विरोध करत होती, आरडाओरडा करण्याचा प्रयत्न करत होती, तेव्हा तो बाप त्या मुलीला जीवे मारण्याची धमकी देत होता. म्हणत होता, तुझा गळा आवळेल, तुला ठार करेल, ही गोष्ट ही घटना कोणालाही सांगायची नाही. असं करून त्या या गोष्टीचा फायदा घेत होता आणि त्याच्याच मुलीबरोबर नको ते कृत्य करत होता. आता त्या मुलीनं एकदा दोनदा ही गोष्ट सहन केली, पण मात्र या संपूर्ण प्रकरणाची माहिती जेव्हा त्या मुलीनं तिच्या आईला दिली, तिच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली. तिनं तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि तिच्या मुलीला घेऊन थेट जवळचं चंदनझिरा पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून थेट आरोपी नवऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि थेट त्या आरोपी नराधम बापाला अटक केली. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. या घटनेमुळं जालना शहरामध्ये एकच चर्चा मोठ्या प्रमाणात आहे की या नराधम बापावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे, अशा लोकांना जेलमध्येच ठेवायला पाहिजे, अशा प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात येऊ लागलेल्या आहेत. आणि महाराष्ट्रामधल्या जालनामध्ये अशा पद्धतीची घटना घडल्यामुळं जालनासुद्धा हादरलेला आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. कधी कुठं कधी कुठं मुली महिला सुरक्षित नाहीत. आता तर घरामध्ये स्वतःच्या बापापासून सुद्धा मुली सुरक्षित नसतील तर मग त्यांनी नेमकं जायचं कुठं आणि न्याय मागायचा कोणाकडं, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आता ज्या पद्धतीनं त्या नराधम बापानं त्याच्याच मुलीसोबत केलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.